टोल बंद करा, जनसेवा ड्रायव्हर पार्टीचा प्रशासनाला इशारा. ट्रकचालकांची हाक, जीव गेला तरी प्रशासन झोपेत, जनसेवा ड्रायव्हर पार्टीचा इशारा. अरणगावातून सुरू झालं जन आक्रोशाचं वादळ, थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर लोटांगण आंदोलन. जनसेवा ड्रायव्हर पार्टीच्या नेतृत्वाखाली वाहतूकदारांनी ठाम भूमिका घेतली आहे. रस्ते दुरुस्त करा, नाहीतर टोल बंद करा. मनमाड महामार्गावरील वाहतूक संभाजीनगर महामार्गावर वळवल्यानंतर या महामार्गाची अवस्था भयावह झाली आहे. खोल खड्डे, वाहतुकीचा गोंधळ आणि रोजचे अपघात यामुळे जनतेचा राग उसळला आहे. ट्रक चालकांचं म्हणणं स्पष्ट आहे, रस्ते नादुरुस्त असताना टोल घेणं म्हणजे जनतेची लूट. अरणगाव ते जिल्हाधिकारी कार्यालय असा जनसेवेचा प्रवास आज सकाळी 7:20 निघाला असून जिल्हाधिकारी यांना या व्यथांचं निवेदन देण्यात आलं आहे. रस्ते दुरुस्ती होईपर्यंत टोल वसुली बंदच ठेवावी असा ठाम इशारा जनसेवा ड्रायव्हर पार्टीकडून देण्यात आला आहे. पुढील अपडेटमध्ये प्रशासनाची प्रतिक्रिया काय येते हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
आज मी गोरख मारुती कल्लापुरे, जनसेवा ड्रायव्हर पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज लगातार 3 वर्षापासून जनसेवा ड्रायव्हर पार्टी भारत या संघटनेमध्ये मी प्रवीण आर तिवारी राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत. त्या कामाच्या निमित्ताने मी सर्व गाडी मालक, ट्रान्सपोर्टर आणि ड्रायव्हर यांच्या कल्याणासाठी अखंड भारतभर कार्यरत आहोत आणि माझे बाकी इतर सहकारी कार्यरत आहेत. त्या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हा अधीक्षक साहेब कलेक्टर ऑफिसला आम्ही एक निवेदन दिलं होतं का त्या निवेदनाद्वारे national highway 160 number Rahuri Ahilyanagar to Rahuri, Rahuri to Manmad या रोडची रॅप रिपेअरिंग आणि क्लोज केलेली ट्रॅफिक, डायव्हर्ट केलेली ट्रॅफिक ते रेग्युलर चालू करावी. दुसरी गोष्ट, संभाजीनगर अहिल्यानगर रोड हा तातडीने आणि थोडा जलद गतीने त्याला राप रिपेअरिंग करून तो जलद गतीने रिपेअरिंग करून वाहतुकीसाठी तो खुलकर आणि सुकर करावा अशी मी कलेक्टर साहेब आणि जिल्हा पोलीस अधीक्षक, सामुदायिक बांधकाम विभाग अहिल्यानगर यांना विनंती केली असता त्यांनी आज पावेतो आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती ना माहिती दिली, ना विश्वासात घेतलं, ना आमच्या ॲप्लिकेशनचं त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. तरी आम्ही काल 15/10/2025 रोजी आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही अरणगाव मेहराबाद इथून अहिल्यानगर जिल्हा कलेक्टर ऑफिसला लोटांगण घेत माझे पदाधिकारी, माझे सर्व संघटनचे सर्व सहकारी आम्ही इथून मेहराबादवरनं कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही ते लोटांगण आंदोलन करून कलेक्टर जात आहोत. त्याचबरोबर आत्ता आम्हाला ही व्यवस्था करत असताना अशी काही दुःखद घटना कळली का नगर, पाथर्डी आणि राहुरी या मतदारसंघाचे माननीय विधानसभा सदस्य माननीय शिवाजीराव कर्डिले यांचं एक दुःखद निधन झालेलं आहे. म्हणून आम्ही हे जे लोटांगण आंदोलन आहे त्यांना आज आमच्या संघटनेच्या वतीने, जनसेवा ड्रायव्हर पार्टीच्या वतीने आणि माझ्या संपूर्ण पदाधिकारी सहकाऱ्यांच्या वतीने, महिला वर्गांच्या वतीने आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय भारत, जय सारथी.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.